नमस्कार, मी dhanshri shinde आपल्या धनश्रीज किचनमध्ये स्वागत करते. तर आत्तापर्यंत आपण छान मस्त मस्त अशा रेसिपीज बघितल्याच, पण आज आपण अशी रेसिपी बघणार आहोत जी की एकदम झटपट अशी होईल. तुम्हाला जर का स्वयंपाक दररोजचा जो स्वयंपाक आपण करतो तो स्वयंपाक करायला कंटाळा आला असेल किंवा चपात्या करण्याचा कंटाळा आला असेल तर ही रेसिपी खास करून तुमच्याचसाठी आहे. आणि हे खाल्ल्यानंतर इतकं मस्त वाटतं की असं वाटेल की वाव, किती छान आणि मस्त झटपट असं छान जेवण झालं किंवा नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठाचं धिरडं. तर चला बघूयात हे गव्हाच्या पिठाचं धिरडं कसं करायचं ते. तर त्यासाठी मी आता सर्वात आधी इथे घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. तर गव्हाचं पीठ जे आहे ते छान स्वच्छ असं चाळून घ्यायचं. एक कप गव्हाचं पीठ आपण इथे घेतलंय. त्यानंतर याच्यावरती आपण टाकूयात छान अशी हिरवीगार अशी कोथिंबीर. तर ही कोथिंबीर जी आहे ती मी छान अशी बारीक चिरून घेतली आहे. त्यानंतर टाकूयात मीठ, चवीनुसार मीठ, जिरेपूड एक टेबलस्पून, हळद. मी जी टाकलेली आहे ती भाजलेल्या जिऱ्यांची पूड आहे. तुमच्याकडे जर का जिरेपूड नसेल तर मी इथे हिरवी मिरची आणि लसूण कांडून घेतलेला आहे. तुम्ही मिक्सरमधून काढून घेतला तरीही चालेल. तर याच्यामध्येच ते जिरे टाकायचे, म्हणजे जिरेची चव छान अशी येते. माझ्याकडे भाजलेल्या जिऱ्यांची पूड मी आधीच करून ठेवली आहे. त्यानंतर इथे आपण मिरची आणि लसूण कांडून घेतलेलं आहे ते टाकूया. तर आता एकदा छान असं हे मिक्स करून घेऊ सगळं मिश्रण. आपल्या धिरड्यांना छान असा कलर यावा यासाठी मी इथे हळद टाकलेली आहे. मी इथे मिरची जी आहे ती तिखटवालीच घेतलेली आहे, तुम्ही तुम्हाला जसं पाहिजे त्यानुसार घेऊ शकता. तर त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत पाणी. तर मी इथे या बाउलमध्ये एक कप पाणी घेतलेलं आहे, जसं लागेल तसं आपण टाकून घेऊ. गव्हाचं पीठ थोडंसं चिकट असतं त्यामुळे आपल्याला इथे थोडंसं जास्त पाणी लागतं. मी एकूण किती पाणी घेतलंय हे मी सांगतेच. तर इथे आपण अजून थोडंसं पाणी घेऊ.
तर आता मी तर आता इथे मी विस्करच्या मदतीने छान असं मिक्स करते. मगाशी मी हातानेच मिक्स केलं कारण की छान असं मिक्स होतं. आणि मग आता विस्करच्या मदतीने आपण मिक्स करून घेऊ. तर अजून थोडंसं पाणी आपण यामध्ये टाकूयात, अजून हाफ कप, कारण की भिजून ते अजून थोडंसं त्याला दाटसरपणा येणार, घट्ट होणार ते. येस, तर ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. तर आपल्याला इथे एक कप गव्हाच्या पिठासाठी साधारण ह्या मेजरमेंटचे जे कप आहेत त्याच्या तीन कप पाणी आपल्याला लागलेलं आहे. एक कप गव्हाच्या पिठासाठी तीन कप पाणी, हे अगदी परफेक्ट मेजरमेंट असं झालं. तर आता हे पीठ जे आहे ते आपल्याला थोडंसं भिजवून घ्यायचं आहे, म्हणजे साधारण वीस मिनटं जरी भिजवलं तरीही चालेल. तुम्हाला जर का अगदीच घाई असेल तर लगेचच तुम्ही धिरडं केलं तर काही प्रॉब्लेम नाही, पण थोडंसं भिजलं म्हणजे अजून छान असं होतं. तर हे पीठ भिजतंच आहे तोपर्यंत आपण तिळाची चटणी करून घेऊया. तर तिळाच्या चटणीची रेसिपी मी अपलोड केलेली असेल तर ती तुम्ही जर का अजून बघितलेली नसेल तिळाची चटणीची रेसिपी तर तुम्ही ती नक्की जाऊन बघा, कारण की या धिरड्यासोबत तिळाची चटणी अगदी मस्त अशी लागते, एकदम बेस्ट कॉम्बिनेशन असं आहे. आता पीठ जे आहे ते थोडंसं भिजलं असेल, वीस मिनिटामध्ये छान असं भिजतं. तर मी आता त्याच्यावरचं झाकण काढून घेतलेलं आहे आणि आता हे पीठ जे आहे ते थोडंसं आपण मिक्स करून घेऊया. तर आता भिजून झाल्यानंतर पीठ आहे ते थोडंसं मिक्स करून घ्यायचं. छान असं भिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. ही अशीच कन्सिस्टन्सी आपल्याला पाहिजे. चला तर आता आपण धिरडं करायला घेऊया. चला तर आता आपण धिरडं करून घेऊ. पॅन जो आहे तो छान असा गरम करून घ्यायचा आधी आणि त्यानंतर हे असं टाकून घ्यायचं, ते आपोआप असं पसरलं जातं, ते आपोआप असं बाजूला पसरलं जातं, त्यामुळे आपल्याला असं हलवण्याची वगैरे काही गरज नाही. मीडियम टू हाय फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं. ह्याला भाजायला थोडासा वेळ लागतो, पण मीडियम टू हाय फ्लेमवरती आपण तीन ते चार मिनिट असं भाजून घेऊ. थोडंसं भाजलं गेलं की मग आपण याच्यावरती तेल टाकून घेऊया. पहिलं धिरडं करताना थोडंसं चुकू शकतं किंवा नीट होणार नाही, तुटेल, कारण की पॅन जो आहे तो सेट व्हायला थोडासा वेळ लागतो. त्यामुळे जर का तुम्ही पहिलं थोडंसं तुटलं तर घाबरून जाऊ नका, सेकंडवाला छान असं होतं. थोडंसं भाजत आलं की मग याच्या थोड्याशा कडा अशा लूज करून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला पलटायला थोडंसं इझी पडतं.
वाव, तुम्ही इथे बघू शकता किती छान मस्त असा कलर आलेला आहे आणि त्यासोबतच छान भाजलं पण गेलं आहे. या साईडने पण आपण छान असं भाजून घेऊया. भाजून घेतलेलं आहे. हे पहा, या साईडने पण आपण भाजून घेतलंय. चला तर आता हे काढून घेऊया. तर इथे आपले गव्हाच्या पिठाचे धिरडे तयार आहेत. किती छान आणि मस्त दिसतायत, तुम्ही बघू शकता. आणि अगदी मऊ मऊ असे झालेत. हे पहा, खूप छान लागतात खायला पण. त्यासोबत मी इथे घेतलेली आहे शेंगाची चटणी, ज्याची रेसिपी मी आधीच अपलोड केलेली आहे. सोलापुरी स्टाईल शेंगाची चटणी आहे. आणि त्यासोबतच मी इथे तिळाची चटणी घेतलेली आहे. तर तिळाच्या चटणीची रेसिपी पण मी अपलोड केलेली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. धनश्रीज किचनवरती अगदी मस्त मस्त अशा रेसिपीज आहेत. तर आपली आजची रेसिपी पण खूप छान झाली. तर तुम्हाला जर काही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्हसोबत नक्की शेअर करा. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा कशी होते रेसिपी, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही अजून धनश्रीज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच जावा, सबस्क्राईब करा, फ्री आहे. अशाच मस्त मस्त चमचमीत छान टेस्टी अशा रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊनच येईल. तर यस, सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. बाय बाय, लवकरच भेटूयात नवीन रेसिपी घेऊन.